हॅलो फ्रेंड्स, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे आणि आज मला व्हिडिओ लवकर शूट करायचा होता, पण आमच्या पिल्लूनं काय मला व्हिडिओ शूट करूच दिला नाही, कारण रडत होती. काल तिला इंजेक्शन दिले, त्याच्यामुळं आज पण थोडंसं रडत होती, तिला त्रास व्हायला होता. आज पण तिला मीच पाहिजे होतं, म्हणजे तिला मी घेतलं तरी शांत बसायला होती, बाकी कुणी जरी घेतलं तरी रडायलीच होती. तर त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ थोडासा उशिरा पण सुरू झालेला आहे आणि जे दाखवायचं होतं ते आता मी तुम्हाला दाखवते. आज आमच्या घरी संध्याकाळी जेवणामध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर <clears throat> इकडं पीठ तयार केलेलं आहे धपाट्यासाठी, इकडं पातेल्यामध्ये केलेली आहे कढी गरम गरम, इकडं ठेवलेलं आहे दूध, दुधाची खीर करायची शेवयाची, आणि इकडं आता धिरडे मला भाजून घ्यायचेत. इकडं काजू बदाम मी बारीक करून घेतले ते. इकडं पण ह्या पण पातेल्यात दूध आहे, हे सकाळचं दूध आहे आणि हे दूध जे आहे ते मी आता आणलं आहे. तर सकाळचं थोडंसं कमी होतं, त्याच्यामुळं हे दूध थोडंसं ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर इथं आता ह्या बारीक शेवया घेतलेल्या आहेत, इकडे हे काजू बदाम काढले त्याच्यामध्ये आणि ह्याच्यात घेतलेली साखर. इकडं दुधाला पण उकळी आलेली. तर पहिल्यांदा टाकूयात आपण ह्याच्यात शेवया. काजू बदाम आणि साखर. आता केलेली आहे धपाटे करायला सुरुवात. तर इकडं पीठ घेतलेलं आहे, इथं हे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, खाली पण पाणी टाकलं आहे, हा कपडा पण पूर्ण भिजवून घेतलेला आहे, ह्याच्यावर पण पाणी टाकायचं आहे आणि असे धपाटे करायचे आपल्याला. हाताला पाणी लावावं लागते भरपूर. आणि इकडं खीर पण झालेली.
हं?
मोबाईल धरा म्हणलं इथून असा
हं.
इकडून
इकडून का?
असं उभा धरा, दोन्ही हाताने धरा नीट.
सोडा तुम्ही.
त्याच्यात मी पण दिसले पाहिजे, तवा पण दिसला पाहिजे, पराठा पण दिसला पाहिजे. दिसायले का? उभा करा
हं. हं. तोंड दिसत नाही की पण.
मग तेच असं करा, असं आता दिसायला का?
हं. हं. पण ती खालचं दिसत नाही ना.
पराठा ना दिसू द्या,
हं. फक्त ह्या का हे दिसायले आणि तुम्ही.
थोडंसं मागे सारखा.
असं करा, असं करा, असं
हं.
असं करा.
बसल्या बसल्या
थांबा जरा 2 मिनिट, 2 मिनिट थांबा. दिसायला का?
हा.
तरी पराठा आपल्याला असं उचलून टाकायचंय.
लयच बारीक करतात.
करते मोठे.
बस झालं.
एक मिनिट.
डोकं दिसेना.
वर करा की मग मोबाईल.
हं.
तर मोबाईल आईच्या हातात दिलाय, त्याच्यामुळे व्हिडिओ खाली वर यायलाय.
इकडं हो.
का?
इकडं हो, तुम्ही मध्ये येऊ नका.
गव्हाचं पीठ थोडे जास्त झाले काही.
नाही.
चिरकुट लयच मोठं झालं.
धपाटे कसे आहे? धपाटे हात दिसावा तर चेहरा दिसत नाही.
दिसतंय, थोडं पाठीमागे जावं लागतं तुम्ही.
चेहरा कुठं दिसतो दिसायला?
तर आता वाढलंय आबाला आणि सुमितला जेवायला. इकडे दोघं जण बसलेत. तर आज जेवणामध्ये आहे धपाटे, कढी, शेवयाची खीर आणि भात. आणि इथं सकाळी केलेलं वरण आहे थोडंसं तिखट. इकडे आमचं पिल्लू झोपलंय मच्छरदाणीत. कसले झाले धपाटे?
मस्त झालं, एक नंबर.
आईने केले तर
मागच्या वर्षी कोणी केले?
त्यांनीच केलं ते.
मागच्या वर्षी बी चांगलं झालं.
काय ह्या वेळेचे नाहीत का झाले? ह्या वेळेसचे नाही झाले.
ह्या वर्षी बी चांगलं आहे.
तर आता चालू आहे संध्याकाळचे 11:30 वाजले तेव्हा जेवण. एवढे उशीर, थोडं लवकर यायचं तर.
तर आता भांडे पण घासून झालेले आहेत. आता वाजलेत रात्रीचे 12:15 आणि आता मला एक अर्धा व्हिडिओ एडिट करायचा राहिलेला आहे. तो व्हिडिओ एडिट करून अपलोड करायचा आहे आणि शेड्यूल पण करायचं आहे. चला, 12:30 वाजता यांचं धिंगाणा चालू झाला आता.
जीभ द्या, जीभ द्या, तो जीभ द्या,
केवढे मोठे डोळे करून बघायला लागले. वंशीर टॉर्चला.
दे दे जीभ दे, द्या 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 जीभ द्या, मऊ जीभ द्या. तो कती कसली होई जीभ बोबडीशी. अरे धरली, अरे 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 धरली, अरे सुटली सुटली. कड कड कड, बाहेर काढ बाहेर काढ. अरे धर धरली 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 तक धरली तक धरली भाऊ, हो हो धरली धरली.
हो हो हो, धरली धर.
अरे सुटली की, सुटली सुटली.
तुला झोप बरं, झोप. नाही करायचं ध्यान आता.
अबडे मबडे जीभ बाहेर काढ.
12:30 वाजले तर.
धरली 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 धरली, सुटली सुटली सुटली. दे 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 दे
नको म्हणा, बाद झालं.
दे दे दे. अरे धरली धरली धरली. अरे गेली ते मध्ये.
राहू दे होय, नका. आहे ना पिल्लू, नको म्हणा, बाद झालाय. नेमकी जांभळी आली तर द्यायची ना जांभळी.
कोबडे हाय, कोबडे हाय, कोबडे हाय.
बघा ते आता तसंच करते.
मला एक ती एकच नाद लागत. अबड्या अबडे बबडे अबडे बबडे हुक्को बबडे अबडे बबडे हुक्को बबडे अबडे बबडे हुक्को बबडे.
कसं हसू येतंय, लय हसू येतंय बंप्याला ह्या.
बुडू बुबडू बुबडू
बाद झालं, चला सारखं झोपा आता.
गोबडे. जीभ बाहेर काढ नका मग एकदा. जीभ बाहेर काढ, जीभ बाहेर काढा,
नाही म्हणा, नको, बाद झालं.
बाहेर काढा, बाहेर काढा, काढा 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 काढा, बाहेर काढून दाखवा आम्हाला. करा, करा. बाहेर काढ की जीभ.
सरकार ठेवा, बाद झालं, झोपा.